हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे दहा. आज स्पेशल डे आहे असं म्हणावं लागेल, कारण सासवे आणि पलीकडचे जे आमचे मामा आहेत त्या दोघांचाही आज बड्डे आहे. सो बड्डेचं नियोजन केलेलं आहे. वाजलेले आहेत अकरा, मी अजून केक कापलेला नाही. रात्रीचे दहा वाजलेले आहेत, अजूनही केक कापलेला नाही आहे. किती वेळ झाला बघा. कशाचं काय आमचं नियोजन आहे आणि काय स्वयंपाकाला असं काय म्हणतात, ताप थोडासा कमी झाला होता, सगळा पूर्ण म्हणणार नाही, कारण व्हेज नॉनव्हेज असल्यामुळं एकच ताप कमी होतो, दुसरा ताप कमी होत नाही. करायचं तसं करावंच लागतं, ते कसला पण तुमचा दिवस असू दे. आह, कधी येणार आणि कधी आम्ही केक कापणार, लय वेळ होतो यार, काय खरं नाही. बड्डेला ना त्यांनी त्यांच्या बहिणींना बोलवून घेतलेलं आहे मामांनी. तुम्हाला दाखवते रोज, तुम्हाला एकटी बहीण बघायला भेटते किंवा ह्या असतात त्या असतात, ह्या कधी नसतात. त्यांची तीन नंबरची जी बहीण आहे त्या कधी नसतात, त्या तुम्हाला दाखवते मी आज. बहिणीची किती मज्जा मस्ती असते हे माझ्याशिवाय चांगलं कोणीच ओळखू शकणार नाही, कारण आम्ही पण तिघीजणी आहोत. तिघीजण आम्ही एकत्र आलो की आमची ही अशीच मस्ती, अशीच मस्करी वगैरे चालू असते. ज्या आतमध्ये आता त्या तिघींचीच चालू होती छान मस्त. बघा काहीतरी निमित्त असतं, त्या निमित्ताने सगळेजण एकत्र भेटतात, म्हणूनच मामाने बोलवून घेतलं होतं त्यांना. छान मस्त हसत खेळत त्यांचं चाललेलं, त्यांना माहीत होतं की मी व्हिडिओ करते, त्यांना नेमकं कळत नव्हतं काय बोलायचं. सुधा मावशी किंवा पुन्हा बेबी मावशी त्यांना सवय झाली आता, त्यांना मी सांगितले तर त्यांना सवय झाली सगळ्याची. पण ज्या नान मावशी आहेत त्यांना माहीत नव्हतं कसं बोलायचं, त्या थोड्या अडकळत होत्या, घाबरत होत्या कॅमेऱ्यासमोर बोलायला. पण बघू शकता काहीतरी निमित्तानं सगळेजण एकत्र आलेले आहेत. आता आदरीचे बाबा तेवढे नाही आहेत इकडचे, नाहीतर तेच काय म्हणतात त्यांनी सगळेजण पाच जण एकत्र आले असते, पण वांड आज निमित्त झालं होतं. थोड्या वेळाने केक कापताना पण व्हिडिओ टाकूया आपण, बघूया. माझं झालेले सव्वा दहा, कधी केक कापणार आहे आम्ही काय माहीत आता. यांना कधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं नाही, या दोघीच असतात नेहमी, या कधी नसतात व्हिडिओमध्ये. आज ह्या पण भेटलेल्या आहेत, मामाने बर्थडेला बोलवून घेतलेलं आहे यांना. आज इथे बघू शकता आज या तीन बहिणी एकत्र आलेल्या आहेत. मामाने यांना बर्थडेला बोलवून घेतलेले आहे. आत्तींचा पण बर्थडे आहे, तयार होऊन बसले, खरं अजून आम्ही केकच कापलेला नाही, लय वेळ झाला. तुमच्यात सगळ्यात मोठं कोण आहे सांगा? तिघी जण एकत्र आलाय ना? एक नंबर, दोन नंबर कोण आहे? दोन नंबर, तीन नंबर.
हा, तीन नंबर.
तुम्ही बोला जरा, तुम्ही नसताय कधी जास्त. या दोघी दोन्ही ते
काय काय बोलू बाई आता मी?
या दोघी नाही बोलतात, ह्या असतात दोघी जणी, ह्या कधी नसतात जास्त.
मी येत नाही म्हणावं सारखं इथं.
मी येत नाही ते सारखं, मला कोण बोलवतच नाही.
हम्म अव्वा, सरळ सरळ आरोप केला की मला कोण बोलवत,
बघ, मला कोणच बोलवत नाही मला.
सरळ सरळ आरोप केला नाही.
मला वेळ मिळत नाही, मी काय सारखं येत नाही.
हम्म झाला.
मला यायला वेळ मिळत नाही म्हणून.
हा,
मला वेळ मिळत
हम्म मामाने किती वाजता बोलवलेले तुम्हाला बर्थडेला?
पाचला.
मामाने बोलवले आम्हाला दहा वाजता.
किती
बर्थडे आहे, त्या निमित्तानं आमच्या माहेरमध्ये आम्ही आलोय असं सांगायचं. काय तर भगभग
माझ्या भावाचा वाढदिवस आहे, मला भावाने घरी बोलवले म्हणताना मी आलो.
हा.
मी आणि माझे मिस्टर आलोय.
हा.
त्यासाठी आम्ही आलोय.
हान, हान.
आणि वहिनीचा पण म्हणा की बर्थडे.
वहिनी.
वहिनीचा बर्थडे, माझा बर्थडे नाही काय? माझा बर्थडे.
हा, हा, हा. आमच्या आमच्या भावाचा पण बर्थडे.
यांना माहीतच नव्हतं यांचा बर्थडे.
सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा.
यांना माहीतच नव्हतं बघा.
आरोग्याचा जावो. नको बाबा.
ए, आम्हाला कुठे सांगितलंय सर? हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नको बाई आम्हाला. नो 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 नो, नाही, आम्ही नाही पाया पडून घेत. नाही नाही, चल बेस्ट.
या बहिणीचं काय वेगळं चाललंय.
बिस्किट पुढे आणलाय, एक एक बिस्किट खावा
आम्हाला सांगायचं नाही तर काय नाही वाढदिवसाला.
नाही, त्यांचा पण असतो.
होय?
आयुष्यमान भव, अष्टपुत्र भव.
किती अष्टपुत्र?
तिकडं तिकडं.
काय पुत्र आले.
आता मग तसं ते जाते.
होय.
आठवण आलं बाई.
गरमच असते रे, थंडीत असं काय नसते असं.
तसलं काय तर करू नका ग.
Happy birthday. हात घ्या माग नाही म्हणते. बघाले बघाले.
जो दो फील्डर्स उपलब्ध हैं वो दोनों ऑन
ते आम्ही केक खाण्यासाठी थांबलोय. कापताय
काय करायला ते बघायला.
हा. आम्हाला केक खायचा आहे ना बाबू? तुला?
सर के ऊपर से गई समय तेज गति से जा रहा है सामने तिलक वर्मा लेंगे डीआरएस या
लाव.
अरे नको, काय
मांग की है, मांग की है डीआरएस.
वाईटच नाही बॉल इकडे गेला.
लागल लागल बघ.
हाइट को चेक किया जाएगा.
हा, तिकडे बघ.
वाईट नाही आहे.
बाहर आए हैं.
इथनं बॉल गेला.
त्याला बघू नकोस. त्याला बघू नकोस.
ओरडतंय मला.
नको बाई, नको बाई.
लावा की,
गुगल पे झालं वाटतं.
हा.
वो एक प्लान के तहत काम कर रहे हैं और ये देखिए वो आड़ा शॉट, आसान शॉट नहीं है बिल्कुल, जिसे कहते हैं ना बल्ले का पंद्रह परसेंट यूज हो रहा है. अगर सीधा बल्ला जाता है ना तो आप स्लो वन
राहू दे, लावायचं मग. वाळायचं.
वावळाय नुसतं कशाला करत बसायचं आपल्याला?
लांबची जरा. अगल्या ऑप्शन.
डोळ्यासमोर धरायला डोळ्याला लावत्या काय म्हटलं आता.
तुला देऊ का? जरा नको म्हणा. काय आवड आहे का? त्रास होईल असं काय वागायचं नाही हो.
पासवर्ड काढलाय की. अरे गप रे, जेवलो नाही आधीच. तुझं काय? ओके बस भोगा लागलाय. काय उतार मारली ही बिस्किट पुडा पाण्यात पडून.
हे
त्याला तो मारवायला
कशाला तुला का मी सांगितलेलं माझ्यावर
खाली एवढी काय बघून.
ते बघ, येऊ, येते वाडी घेऊन.
हळूहळू.
तोंड दिसेना सोनू, पुढे साईड सोनू.
क्या युजवेंद्र चहल की तरफ देखा जा सकता था? नहीं, ये ऐसे टाइम के ऊपर जब खब्बा बैटिंग कर रहा है, युजवेंद्र चहल को इसीलिए नहीं लाया गया.
इकडे बघ सोनू.
मुझे लगता है कि ये क्योंकि तिलक पेस को यूज करते हैं और अगर आप नंबर्स देखें, कहीं तीन है, मतलब विकेटों का भरमार है.
आता सहा वर्ष झाली मला चष्मा. सहा वर्ष झाली. Birthday to you. नाही बघायला हे नाही आवडत आहे. अरे पोरा
<laughs>
नाही, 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 नाही. कॅन्सर चालू आहे तिथे.
होय, त्याला आवडत नाही.
वो जाओ मिला वो वही जला दूंगा. तुला स्कोर मी नंतर सांगतो.
जवळ आहे थांब जरा.
सामने वाले को बचने के लिए
इकडे फोटोच बघा.
हो, इकडे बघा, केक
तुम्ही कशाला वागायला केक कडे द्या.
मान सरळ, मान.
मान सरळ ठेवा.
मस्त बाहेर आता पंगत बसलेली आहे. मी केक खायला आतमध्ये आलेले आहे. फ्रीजमधला थंड केक खायला खरंच छान मज्जा येते. हम्म. हम्म. केक खाला मी. जरा बसूया बाहेर. छान मस्त पंगत बसलेले आहे. आणि काय म्हणतात, बहिणी जेवायला लागल्यात आणि भाऊ सर्व करायला लागले, असं त्यांचं चालू आहे. तू घे, तू घे, तू खा, घे, अजून घे, असं चालू आहे त्यांचं. म्हणजे चालू द्या, आपण आत येऊया थोडंसं. आता जस्ट बघितलं तर ना काय हवं आहे नको आहे ते. आपल्या घरी आलं मला बघावं लागतं थोडं. हाय ग. तो चिकन बिर्याणी आणि मटन बिर्याणी असे दोन्ही मागवले होते. चिकन बिर्याणी काय म्हणतात, चिकन बिर्याणी माझ्यासाठी आणि ओंकारासाठी मागवली होती, कारण आम्ही दोघंही मटन खात नाही, फक्त चिकन. सो ते आमच्यासाठी मागवलं होतं, बाकी सगळी मटन खातात. आह, दोन्ही मागवलेलं आहे. त्यामुळं थोडासा काय म्हणतात, एवढं सगळ्या माणसांचं स्वयंपाक करायचा ताप वाचलेला आहे आज. मामाने म्हणत राहू दे, आपण बाहेरून मागूया आज तयार. सो आज तेवढा ताप वाचलेला आहे, त्यामुळं थोडंच रिलीफ भेटलं आहे, पण ते पूर्णच मानणार नाही, कारण शाकाहारी लोकांचं आणि करावं लागतं. पण चला, यांचा आवरायला बराच वेळ लागेल. आम्हाला जेवायला बहुतेक अकरा वाजेल, ऑलमोस्ट अकरा वाजायला आलेले आहेत. भरपूर वेळ झालेला आहे. किती वाजता आम्ही बड्डे केला आणि झालं नियोजन कितीचं, खूप गडबड गोंधळ झालेला आहे.
चलो, बड्डे म्हणलं असं काय म्हणतात, एखाद्या वेळेस असं होणार. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जाऊ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी, स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.